व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही ज्या क्लिप्स बघितल्या त्या आपल्या प्रपंच परिवाराच्या सदस्यांच्या काही पावत्या आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत. अशा प्रकारे प्रत्येक सदस्याला पावती मिळणार आहे. प्रपंच परिवाराचं सदस्य होण्यासाठी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार सन्मान निधी दिल्या गेलेल्या जीपे आणि फोनपे क्रमांकावर पाठवू शकता. आम्ही तुमची रीतसर पावती बनवून ती तुमच्यापर्यंत पोहोचती करू. प्रपंच परिवाराच्या अनेक योजना आपण जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपण शिक्षणापासून सुरू करत आहोत. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आपण एक उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. त्याची माहिती आम्ही तुम्हाला लवकरच देऊ. आतापर्यंत जर तुम्ही प्रपंच परिवाराचे सदस्य बनला नसाल तर विनंती आहे, कृपया परिवाराचे सदस्य बना. परिवार वाढवण्यासाठी आम्हाला मदत करा. यथाशक्ती तुमचं योगदान आम्हाला आवश्यक आहे. मित्रांनो, इतकी मोठी यंत्रणा जर आपण आपल्यासाठी राबवत आहोत तर त्यासाठी संसाधनांचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे की तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती तुम्हाला जे योगदान देता येईल ते द्या आणि परिवाराचे सदस्य बना. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर पुन्हा एक छोटीशी विनंती. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप जरूर घ्या या चॅनलची. ज्यांनी या चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी आपला स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करा. आम्ही तुम्हाला त्याची रीतसर पावती सुद्धा देऊ आणि सदस्य म्हणून तुम्हाला त्याचं सदस्यता क्रमांक सुद्धा मिळेल परिवाराचा. तुम्हाला मेंबरशिप घेतल्यानंतर वेगळं सन्मान निधी पाठवण्याची गरज नाही. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा भंपकगिरी करायला सुरुवात केलेली आहे. आपल्या टोमणा नावाच्या 2 कवडीच्या टुकार वर्तमानपत्रातून हगरलेख लिहून दुर्गंधी पसरवायला सुरुवात केलेली आहे. तर यांच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हगरलेखामध्ये, खरं तर त्यांचा हा टोमणा नावाचा जो वर्तमानपत्र आहे तो कोणी चणे फुटाणे विकण्यासाठी सुद्धा वापरत नाही, ही या वर्तमानपत्राची खरी असलियत आहे. मात्र तरी सुद्धा यातून काहीतरी अभद्र बोलायचं आणि स्वतःचं हसं करून घ्यायचं हे संजय राऊत आणि uddhav thackeray यांना चांगलंच जमतं. तर संजय राऊत यांचं आता नेमकं असं म्हणणं आहे की bharat आणि pakistan यांच्यामध्ये जी युद्धबंदी झाली, जी तात्पुरती युद्धबंदी होती 3 तासांसाठी, जी डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्विटरवरून सांगितली होती, भारताने अधिकृत भूमिका कुठलीही सांगितलेली नव्हती, मांडलेली नव्हती. मात्र यावरून गदारोळ माजला, अनेक जण टीका टिप्पणी करू लागले narendra modiंवर. तो विषय वेगळा आहे, त्यावर एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ आपण करणारच आहोत. मात्र या युद्धबंदीचं श्रेय या भंपक हगरलेखाकाराने स्वतःच्या मालकाला दिलेलं आहे. यांचं म्हणणं असं आहे की uddhav thackeray यांचा या युद्धबंदीमध्ये खूप मोठा सहभाग आहे, uddhav thackeray यांच्यामुळे ही युद्धबंदी शक्य झालेली आहे. आता कळायला मार्ग नाही आहे की uddhav thackeray londonमध्ये आहेत की USमध्ये आहेत. मग uddhav thackeray आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये चर्चा झाली आणि मग त्या चर्चेअंती असा निष्कर्ष निघाला असेल का की नाही आता bharat आणि pakistanने युद्धबंदी केली पाहिजे म्हणून. म्हणजे uddhav thackeray यांच्यासोबत डोनाल्ड ट्रम्प यांनी चर्चा केली. बघा, पंतप्रधानांशी चर्चा केली नाही, भारतीय DGMO सोबत चर्चा केली नाही, लष्करी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली नाही, चर्चा कोणासोबत केली? उद्धव ठाकरेंसोबत. आणि uddhav thackeray यांच्यामुळे युद्धबंदी झाली की uddhav thackeray यांच्यामुळे bharat आणि pakistanचे संबंध सुधारले असं यांचं म्हणणं आहे. आता नीट आहे का? आता नीट आहे का? uddhav thackeray कुठे गेले? londonला. pakistanचे सगळे लष्करी अधिकारी कुठे पळून जातात? londonला. यांचे डेकर कुठे आहे? londonला. pakistanतून पळून जाणारे सगळे जण कुठे जातात? londonला. uddhav thackeray कुठे आहेत? londonला. काय अर्थ घ्यायचा याचा? काय म्हणायचं आहे संजय राऊत यांना? uddhav thackeray यांच्यामुळे bharat pakistanचे संबंध चांगले झाले असं यांचं म्हणणं आहे. मात्र हे नेमकं म्हणणं काय आहे? असे कसे संबंध सुधारले? कशामुळे सुधारले संबंध? सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जो माणूस वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी आपल्या स्वतःच्या सख्या भावाला कोर्टामध्ये खेचतो, त्याच्याशी भांडणं करतो, चुलत भावाचे 6 नगरसेवक पळवतो आणि हा माणूस स्वतःला maharashtraचा कुटुंब प्रमुख म्हणून घेतो, हा किती मोठा विनोद आहे. आणि अशा विनोद वीराला युद्धबंदीचं क्रेडिट द्यायला यांचा हा घरगडी पुढे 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 करतो. खरं तर uddhav thackeray हे londonला आहेत की नाही यावरच शंका आहे. आम्ही काल एक व्हिडिओ केला होता की uddhav thackeray फरार झाले आहेत की यांना भारतात परतण्याची इच्छा नाही आहे. कदाचित अशी शक्यता आहे की नाही बाबा, bharat pakistanचं जे सध्या युद्ध चालू आहे, खरं तर याला युद्ध म्हणूच नाही आपण, हे युद्ध नाही आहे हो, ही कारवाई आहे. पहलगाम घटनेनंतर भारतीयांमध्ये जो संताप निर्माण झालेला होता त्या संतापाचा बदला घेण्यासाठीची ही कारवाई आहे, हे युद्ध नाही. युद्ध असं नसतं.
परंतु Uddhav Thackeray यांना अजूनही असं वाटत असावं कदाचित पाकिस्तानचे एक दोन ड्रोन मातोश्रीवर येऊन धडकतात की काय, आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो की काय, म्हणून तिकडे लपून बसलेत का? अनेक जण असंही बोलत आहेत व आम्हाला वेगळीच शंका आलेली आहे, Uddhav Thackeray londonमध्ये नसणार, हे सहकुटुंब सहपरिवार भारतातून बाहेर गेले, 22 दिवस झालेले आहे, ते परतलेले नाहीये. आम्हाला शंका अशी आली की Uddhav Thackeray यांना काहीतरी गंभीर आजार जडलेला असावा आणि त्या आजारावर औषधोपचार करून घेण्यासाठी म्हणून हे कुठेतरी US मध्ये वगैरे असण्याची शक्यता आहे. कदाचित यांची एखादी बायपास सुद्धा तिकडे होण्याची शक्यता. तब्येतीचं कारण असू शकतं मित्रांनो, कारण इतके दिवस Uddhav Thackeray हे बिना प्रसिद्धीचे राहतातच कसे? या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा हे londonला गेलेले आहेत तेव्हा तेव्हा त्यांनी तिकडून त्यांचे फोटोज पोस्ट केले, व्हिडिओज पोस्ट केले. <laughs> गंमत बघा, देशामध्ये इतकी मोठी घटना घडली, पहलगामची घटना घडली, त्यानंतर भारतीय लष्करानं भीम पराक्रम गाजवत शौर्य दाखवलेलं आहे आणि Uddhav Thackeray, Aditya Thackeray यांना ना पहलगाम घटनेवर शोक व्यक्त केला ना यांना भारतीय लष्कराचं कौतुक करावं असं वाटलंय. साधं ट्विट नाही, फेसबुक लाईव्ह नाही, काहीच नाही. Uddhav Thackeray यांना तर खूप हौस आहे ना फेसबुक लाईव्ह यायची, फेसबुक लाईव्ह यायची. तर मग यायचं असतं की फेसबुक लाईव्ह सांगायचं असतं ना जगाला तुमच्या मनात काय, तुमची काय फिलिंग आहे सध्या, तुमच्या काय भावना आहेत ते नाही सांगू शकले. याचाच अर्थ असा आहे की Uddhav Thackeray हे निश्चितच स्वतःवर उपचार करून घेत असावेत. आता हे उपचार नेमके हृदयाच्या बाबतीमध्ये आहेत की मेंदूच्या बाबतीमध्ये आहेत हे समजणं थोडंसं अवघड आहे. कारण मध्यंतरी अनेक जण म्हणत होते की ठाण्याच्या इस्पितळामध्ये एक बेड खाली आहे, तर कदाचित तसा उपचार हे स्वतःवर तिकडे करून घेत असतील का, ही शक्यता आम्हाला खूप जास्त वाटायला लागली मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, हागऱ्या पादऱ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करणारे Uddhav Thackeray देशात इतक्या मोठ्या घटना घडत असताना गप्प कसे? एकदाही फेसबुक लाईव्ह येता आलं नाही यांना, एकदा यांना साधा फोटो ट्विट शेअर करता आलेलं नाहीये का? असं काय घडलंय Uddhav Thackeray यांच्या बाबतीमध्ये की हे फेसबुक लाईव्ह करत नाहीयेत किंवा एक फोटो किंवा ट्विट सुद्धा करत नाहीयेत? इकडे यांचा घरगडी रोज हकतोय, रोज तोंडाने दुर्गंधी पसरवतोय. अर्थात त्याला ते काम पवार साहेबांनी सोपवलेलं असल्यामुळे तो इमाने इतबारे पवारांची चाकरी करतोय. BMC मध्ये उबाठा गटाचा पूर्ण सुपडा साफ करायचा आहे, यासाठीच संजय राऊत यांची धडपड आणि म्हणूनच हे असले विधान आहे की Uddhav Thackeray यांचा खूप मोठा सहभाग आहे युद्धबंदीमध्ये. अरे मूर्खासारखं काहीतरी बडबडू नका हो. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे या उबाठा सेनेच्या नेत्यांमधला वाद हे अजून संपवू शकले नाहीत, हे काय bharat pakistanचा वाद संपवणार आहे?
स्वतःच्या भावासोबतचा प्रॉपर्टीबद्दलचा वाद यांना अजून संपवता आलेला नाहीये, हे काय वाद संपवणार आहे? 19 वर्ष यांची मती मारली गेलेली होती, यांची बुद्धी यांनी गहाण ठेवलेली होती आणि आता यांना असं वाटायला लागले की raj thackeray यांच्यासोबत आमचे जे काही कुरबुरी आहेत त्या किरकोळ आहेत, आमचं जे भांडण आणि वाद आहे ते किरकोळ आहे, हे समजण्यासाठी यांना 19 वर्ष लागले. म्हणजे इकडे सुद्धा आणि तिकडे सुद्धा raj thackeray यांच्या बाबतीत सुद्धा असंच सगळं गोंधळ आहे. raj thackeray यांना सुद्धा 19 वर्ष लागले हे कळायला की उद्धव सोबत आपले जे भांडणं आहेत ते अत्यंत किरकोळ आहेत. मग हे जर इतके किरकोळ भांडणं आहे तर मग ते बटाटा वडे, ते चिकन सूप, ते सगळं काय होतं? uddhav thackeray यांनी असं सांगितलं होतं की मी सुद्धा raj thackeray यांना टाळी द्यायला तयार आहे. आता मी londonला जाऊन येतो, जाऊन आल्यानंतर आपण यावर चर्चा करणार आहोत. raj thackeray म्हटल्याप्रमाणे 29 तारखेला भारतात दाखल झाले, ते व्यक्तही आहे, अर्थात ते विचित्र पद्धतीनं व्यक्त झालेले आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा जनमानसांचा रोष आहे. खरं तर हे THACKERAY बंधू असे का वागतात हे करायला मार्ग नाहीये. म्हणजे बघा, एक THACKERAY जे आहेत ते जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतात आणि दुसरे THACKERAY गंगाजलाचा अपमान करतात, कुंभमेळ्याचा अपमान करतात. भारतीय लष्करावर हे लोक बोलतात की युद्ध हे उत्तर नसतं. मग काय पर्याय असतो? सहन करत राहायची का pakistanची ही मुजोरी? raj thackeray यांना हे का कळत नाहीये की भारतीय लष्कर pakistanातल्या निष्पापांना मारत नाहीये, आतंकवाद्यांना ठोकतोय आपण. pakistanची जी कोंडी झालेली आहे ती विचित्र पद्धतीने झालेली आहे, भिकेला लागलेला देश आहे. raj thackerayंचं म्हणणं असं आहे की तो देश आधीच बर्बाद झालाय, त्याला आणखी कशाला बर्बाद करायचं? अरे नेस्तनाबूत करून टाका, अखंड bharat करून टाका, आमची मागणी. चला बोला, काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे? असंख्य भारतीयांची ही मागणी आहे. आम्ही THACKERAY म्हणजे आम्ही काहीतरी जगावेगळे आहोत आणि आम्ही जे म्हणतो ते काहीतरी जगावेगळं असतं आणि ते सगळ्यांनी मान्य करावं, असा हे का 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 लोकांना स्वतःची मतं नाहीत का? त्यांनी व्यक्त व्हायचंच नाही का? की कोणी असं व्यक्त झालं की लगेच तुमचे लोक जाऊन मारझोड करणार आणि वर तुम्हीच बोंबा मारायच्या की बघा बघा EVM hack झाली. EVM hack होत नसतं. आपल्या वागण्यामुळे आपलं मतदान कमी होतं, आपला मतदानाचा टक्का कमी होतो. अहो, विधानसभा निवडणुकीमध्ये किती टक्के मतदान पडले आपल्या पक्षाला याचा तरी थोडासा अंदाज घ्या. आणि आता BMC मध्ये काही वेगळं चित्र समोर येणार नाहीये. उलट आता मजबूतीनं देश मोदींच्या पाठीशी उभा आहे, लष्कराच्या पाठीशी उभा आहे. घ्या, तेलही गेलं तुपही गेलं, हाती आलं धुपटणं, अशी या ठाकरे बंधूंची अवस्था आहे आता सध्या. आम्ही मध्यंतरी एका व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की कदाचित बीएमसीच्या निवडणुका लागेपर्यंत चित्र बदलण्याची शक्यता आहे. बदललं चित्र बॉस. आम्ही तेव्हा असं म्हटलं होतं की कदाचित ठाकरे बंधूंना या बीएमसी निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये उभारी येण्याची शक्यता आहे. नाही, आता नाही, अभी नहीं हो सकता. 22 दिवस एका माणसाला इतक्या गंभीर घटनेवर प्रतिक्रिया द्यायला वेळ भेटत नाही आणि दुसरा व्यक्ती जो प्रतिक्रिया देतो ती विचित्र असते, त्यावर लोक टीका टिप्पणी करतात. यातूनच समजून येतं ईव्हीएम हॅक होणार नाहीये पीएमसी मध्ये, तर ईव्हीएम सुरळीत चालणार आहे असं होण्याची शक्यता आहे बीएमसीच्या तोंडावर, या निवडणुकीच्या तोंडावर, की यांचेच असंख्य कार्यकर्ते इतर पक्षांमध्ये नोंद जाणार 100% आणि हे होणार आहे. Uddhav Thackeray यांनी pakistan संबंध चांगले ठेवले असं म्हटलं जातं. म्हणजे आता pakistan ने ज्याप्रमाणे राहुल गांधींचे गोडवे गायले आहेत त्याचप्रमाणे Uddhav Thackeray यांचे देखील गोडवे गावेत का, असा प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होतो. खरं तर भोंगा राऊत यांच्या बेताल बडबडीकडे लक्ष देण्याची अजिबातच गरज नाही आहे. हे उद्या असंही म्हणू शकते की ट्रम्प यांनी माझाच सल्ला ऐकून bharat आणि pakistan ला युद्धबंदी करायचं सांगितलेलं होतं, हे असंही म्हणू शकतात, काही करू शकतात. हे उद्या असंही म्हणू शकतात की आम्हीच चीनला सांगितलंय की तुम्ही मध्ये पडायचं नाही म्हणून चीन अजून युद्धात उतरलेला नाहीये, हे असंही म्हणू शकतात. यांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष देण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. मात्र मूळ मुद्दा हा आहे की 22 दिवस जो माणूस एकही दिवस प्रसिद्धी शिवाय राहू शकत नाही, बेताल बडबडी शिवाय राहू शकत नाही, तो आज 22 दिवसांपासून तोंडाला कुलूप लावून का बसलाय? फेसबुक लाईव्ह येत नाहीये, एक साधं ट्विट नाहीये, एक साधा फेसबुक पोस्ट नाहीये यांची, इंस्टाग्रामवर काहीच नाहीये, यांच्या स्वतःच्या युट्यूब चॅनलवर काहीच नाहीये, कुठलाच अपडेट नाहीये. याचाच अर्थ स्पष्ट आहे काहीतरी गंभीर घडलेलं आहे. एकतर यांच्या तिकडच्या प्रॉपर्टीला कोणीतरी धक्का लावलेला असणार आहे, नाही तर मग यांच्या तब्येतीचं काहीतरी मेजर इश्यू झालेला असणार आहे. सध्या आम्हाला तरी अशी शंका येते. या बाबतीत तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओच्या सुरुवातीला ज्याप्रमाणे आम्ही तुम्हाला दाखवलं की बघा सदस्य संख्या वाढत आहे, अनेक जण आनंदाने स्वेच्छेनुसार सन्मान निधी पाठवत आहे, ज्याच्या त्यांना पावत्या देखील मिळत आहेत. तुम्हाला सुद्धा मिळणार, पावती मिळणार, सदस्यता क्रमांक मिळणार, परिवाराच्या योजनांचा लाभ घ्यायला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचणार. आम्ही तुम्हाला जसा लाभ देणार 100% देणार. hindu व्यावसायिकांना आवाहन आहे, कृपया आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला द्या, व्हॉट्सअपवर ते डिटेल्स द्या.
त्याची एक व्यवस्थित यादी तयार करून आपण हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत. डोंबिवलीतल्या आपल्या एक परिवाराच्या सदस्य आहेत, ज्यांचा घरगुती मसाल्यांचा, पापड, लोणची यांचा व्यवसाय आहे. त्याबद्दलची एक स्वतंत्र पोस्ट आणि व्हिडिओ आपण नक्कीच पोहोचवणार आहोत तुमच्यापर्यंत. डोंबिवलीच्या त्या ताईंना आमचा नमस्कार, जय श्रीराम ताई. लवकरच आपण तुमचा व्यवसाय असंख्य हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहोत. परिवाराच्या माध्यमातून आपण जे जे शक्य आहे ते आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठी करणार आहोत. निशंक राहा, निसंशयपणे परिवार वाढवण्यासाठी आम्हाला मदत करा. जास्तीत जास्त प्रमाणात परिवाराचे सदस्य व्हा, यथाशक्ती योगदान द्या, इतकीच विनंती. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा घ्या. मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्हाला वेगळा सन्मान निधी पाठवण्याची गरज नाहीये. 8855099843 या आपल्या प्रपंच परिवाराच्या जीपे फोनपे नंबरवर स्वेच्छेनुसार सन्मान निधी पाठवा आणि सदस्यता घ्या, ही पुन्हा एकदा नम्र विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून आम्हाला अवश्य कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.